महालामध्ये ज्यांनी महाभारत भगवद्गीता सुद्धा तिथून त्याचं समालोचन सांगितलं असे संजय होते. आणि तीच दूरदृष्टी ज्यांच्यामध्ये आहे, अध्यात्म, पौराणिकता, शास्त्र, सायन्स आणि अर्थातच टेक्नॉलॉजी या सगळ्याचा सुरेल संगम तेव्हा महाभारताच्या वेळी संजयनी साधला. तीच टेक्नॉलॉजीची कास आमच्या माननीय चोरडिया सरांना त्यांच्या आईवडिलांनी नाव किती सार्थ ठेवलंय हे त्यांनी त्यांच्या कार्यकर्तृत्वातून सिद्ध केलं. असे माननीय संजयजी चोरडिया यांचा सन्मान करण्याची विनंती माननीय श्री हेरंब वाघ यांना करते. कृपया त्यांनी माननीय संजय चोरडिया यांना सन्मानित करावं. सन्मानाचं स्वरूप आहे सन्मानचिन्ह, जे स्वामी समर्थांची प्रतिमा आहे ती प्रदान केली जाते माननीय काकांच्या वतीने. सन्मान माननीय चोरडिया सरांचा. धन्यवाद. आणि प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या पाठीमागे एका स्त्रीचा हात असतो असं म्हणतात, मग ती माता असेल किंवा पत्नी असेल. आणि या व्यक्तिमत्वाविषयी सांगताना मला खूप अभिमान वाटतो, कारण सुषमा या शब्दाचा संधी विग्रह केला तर सु म्हणजे सुविद्य, सु म्हणजे सु सहचरणी, सु म्हणजे सुलक्षणा आणि सु म्हणजे सुव्या सुविचारणी अशा सुषमा चोरडिया यांनाही सन्मानित केलं जाते. यानंतर आजच्या कार्यक्रमासाठी खास उपस्थित असणारे लक्ष्मीबाई दगडूशेठ हलवाई दत्त मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष माननीय राजाभाऊ बलकवडे यांना सन्मानित करण्यासाठी माननीय श्री विवेक चव्हाण यांना मी निमंत्रित करते. त्यांनी कृपया माननीय राजाभाऊंना सन्मानित करायचे. श्री विवेक चव्हाण. माननीय श्री विवेक चव्हाण सन्मानित करतायत श्रीमंत लक्ष्मीबाई दगडूशेठ हलवाई दत्त मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष माननीय राजाभाऊ बलकवडे यांना. खरं तर ज्यांच्या नावामध्येच राज सामावलेला आहे आणि दुसरा शब्द भाऊ आहे, म्हणजे जे कायम पाठीशी राहतात भावाप्रमाणे सक्षम असं व्यक्तिमत्व माननीय राजाभाऊ बलकवडे. यानंतर पुढचा सन्मान आहे ज्यांच्या नावामध्येच खरं तर राज आणि युव असं दोन्ही सामावलेलं आहे, असे माननीय युवराजजी निंबाळकर यांना सन्मानित करण्यासाठी मी केदारदादा मोरे यांना विनंती करते. कृपया त्यांनी युवराजजी निंबाळकर यांना सन्मानित करावं. प्रसिद्ध वादक, ऋषितुल्य व्यक्तिमत्व आणि अर्थातच स्वामी परिवाराचे ज्येष्ठ व्यक्तिमत्व माननीय केदारदादा मोरे सन्मानित करतायत माननीय युवराजजी निंबाळकर यांना. धन्यवाद. मान्यवरांना मी.